जळगाव जिल्ह्याचे रहिवासी संतकुमार कृष्णाराम उईके हा 18 जुलै 2024 पासून 26 सप्टेंबर 2024 पर्यंत एक ऑनलाईन पद्धतीने एका माणसं त्यांना संपर्क केलेला आहे. जरी तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये गुंतवायचं असेल, त्यांच्याकडे चांगलं इन्फॉर्मेशन आहे, त्यांच्याकडनं चांगला नफा भेटतील म्हणून त्यांना विश्वास पटण्यासारखं बोलणं झालं आणि सुरुवातीला छोटी अमाऊंट त्यांना टाकायला लावलं आणि त्याच्यापैकी 3,500 रुपये त्यांना नफा देण्यात आला आणि त्याच्यानंतर त्यांचा अलग अलग व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करायला लावलं त्यांचे नंबर आणि त्यांना एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायला त्यांच्याकडनं लावलेलं आहे. सुरुवातीला काही पैसा टाकायला लावलं, त्याच्यानंतर जे नफा आहे त्यांच्या अकाउंटमध्ये दिसत होतं, बट त्यांना काढणं शक्य नव्हतं. जरी सुरुवातीचं जर अमाऊंट काढायचं असेल, आणखीन काय पैसा टाकावा लागेल म्हणून त्यांना विश्वास पटण्यासारखं त्यांना भरपूर वेळा सांगण्यात आलेलं आहे. आणि अलग अलग संदर्भात त्यांना एकूण मिळून 1 करोड 6 लाख रुपये आणि 5,000 असे पैसे त्यांच्याकडनं पूर्णपणे त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. त्यांना 4 महिन्यानंतर त्यांना पूर्ण त्यांना समजलं ही जे काय अमाऊंट आपण टाकलेलं आहे ती परत आपल्याला विड्रॉ करणं शक्य होत नाही, आमने आपल्यासोबत चिटिंग झालेलं आहे म्हणून त्यांना समजलेलं आहे. 27 सप्टेंबर रोजी आपल्याकडे अप्रोच केलेलं आहे. सायबर सेलमध्ये आपलं त्याच दिवशी आम्ही FIR दाखल केलं आणि एकूण 1 करोड 6 लाखपैकी 52,47,000 रुपये आम्ही वेगळ्या वेगळ्या बँक अकाउंटमधून आम्ही पैसा फ्रीज करण्यात आलेला आहे. ही पूर्ण पैसा त्यांचा फिर्यादीनं देण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. आणि दुसरा एक केस आहे, जळगावचे रहिवासी राजेंद्र गुलाबराव गरुड हा रिटायर्ड सिनियर सिटीजन आहे. 19 नोव्हेंबर 2024 ते 25 नोव्हेंबर 2026 पर्यंत त्यांना एका मोबाईल नंबरवरतून फोन आले. त्यांना असं सांगण्यात आलं की त्यांचं जे काही क्रिडेन्शियल्स आहे, आधार, पॅन कार्ड आणि पूर्ण सिम कार्ड ही सर्व वापरून त्यांचं कुठेतरी क्राईम झालेलं आहे. मुंबई क्राईम ब्रांचचा त्यांना धमकी दाखवलं आणि ऑनलाईन पद्धतीनं त्यांना डिजिटल अरेस्ट देखील केलेलं आहे आणि अलग अलग धमकी देऊन त्यांच्याकडनं रिटायरमेंटचे जे पैसे होते त्या रिटायरमेंटच्या पूर्ण पैसा 18 लाख रुपये त्यांच्याकडनं काढून घेण्यात आलं. 18 लाखपैकी इमिडिएटली आपल्याला अप्रोच केलं. 18 लाखपैकी 17 लाख अलग अलग बँक अकाउंटमधून आम्ही फ्रीज केलं आणि जे आपलं सिनियर सिटीजन होता जळगावचे रहिवासी त्यांना परत करण्यात आलेलं आहे. पूर्ण जळगाव नागरिकांना हीच आम्ही आवाहन करू इच्छिते, कोणताही असा फोन कॉल आलं किंवा व्हॉट्सअप कॉल आला, व्हिडिओ कॉल आला, ते कोणी स्वीकारू नये, कोणी ॲक्सेप्ट करू नये, लिफ्ट करू नये. आता आपला कोणताही पर्सनल डिटेल्स जरी विचारलं, म्हणजे आपलं पॅन कार्ड असतील किंवा आधार कार्ड असतील किंवा सिम कार्डचं कुठल्या डिटेल्स विचारलं, कोणी देऊ नये. आणि OTP विचारलं कोणी शेअर करू नये. आपलं कोणताही बँक अकाउंटचं डिटेल किंवा क्रेडिट बँकचं डिटेल कोणी कोणासोबत शेअर करू नये. आणि कोणताही ॲप्लिकेशन डाउनलोड करायला कोणी सांगितलं, कोणत्याही परिस्थितीमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करू नये. कोणताही म्हणजे लिंक देऊन म्हणजे ते लिंक प्रेस करून ते पुढचं प्रोसेस करायला कोणी तुम्हाला सांगितलं ते कोणी करू नये अशा आम्ही आवाहन करू इच्छिते. ओव्हरऑल जिल्हाभरात 77 सायबर सेलमध्ये 77 गुन्हा दाखल केलेले आहे. 77 गुन्ह्यामध्ये प्रत्येक गुन्ह्यामध्ये 10 लाख आणि त्याच्यापेक्षा जास्त अमाऊंट चिटिंग झालेलं आहे. म्हणजे ही 77चा फिर्यादी म्हणजे फक्त हे असुशिक्षित लोक नाही आहे, चांगला सुशिक्षित आणि चांगला पोझिशनमध्ये प्रोफेशनमध्ये राहिलेले लोक देखील त्यांच्यामध्ये फसवणूक झालेला आहे. आम्ही सर्व लोकांना हीच आवाहन करू इच्छिते, म्हणजे असं ऑनलाईनचं फ्रॉडचं कोणी बली पडू नये.
सर, डिजिटल अरेस्ट म्हणजे काय नेमकं काय?
त्यांना असं दाखवण्यात आलं की म्हणजे ही एक ऑफिसर आहे, ऑफिसर त्यांच्या समोर एक जज देखील त्यांना उभा केलं आणि व्हिडिओ कॉलमध्ये त्यांना पूर्ण प्रोसेसमध्ये त्यांना दाखवायचं होतं आणि एक फेक डॉक्युमेंट देखील तयार केलं.
व्हिडिओ कॉलिंग.
त्याच्यामध्ये मुंबई क्राईम ब्रँच म्हणून होत्या आणि ते फेक डॉक्युमेंटमध्ये त्यांना अरेस्ट केलेलं आहे असं त्यांना विश्वास पटेल तशा पद्धतीचं त्यांना डॉक्युमेंट देखील त्यांना दिलेलं आहे. म्हणजे असं डिजिटल अरेस्ट म्हणून त्यांना विश्वास बसण्यासारखं त्यांच्यासोबत झालेलं आहे.
सर, व्हिडिओ कॉलिंगवर हा डिजिटल अरेस्ट झाली का त्यांना
बरोबर आहे, व्हिडिओ कॉलिंगवर त्यांना ही डिजिटल अरेस्टची प्रक्रिया झाली.
मोबाईलची? सर,
सर, नेमका जो पैसा त्यांचा वळते करण्यात आलेला होता तो रिकवर कशा पद्धतीने करण्यात आला आहे?
त्यांनी इमिडिएटली आपल्याला अप्रोच केलं. अप्रोच केल्यानंतर कोणत्या अकाउंटमधून त्यांना ट्रान्सफर केलं ही डिटेल घेतलं आणि समोर कोणत्या अकाउंटवर गेलं आणि जे अकाउंटवर गेलं तिकडनं कुठे गेलं ही सर्व डिटेल आम्ही घेतलं. आणि जरी कोणताही पैसे जे जे अकाउंटवर गेलं त्या पैशावर जरी त्यांनी विड्रॉ नाही केलं असेल त्या पैसे आम्ही बँकात पत्रव्यवहार करून ते फ्रीज केलं आणि फ्रीज करून म्हणजे कोर्टाचे परमिशन घेतलं आणि त्या पैसे आपल्याला जे फिर्यादी होता फिर्यादीनं परत करण्यात आलं.
सर, याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील यांचं अरेस्ट संदर्भात किंवा मग शिक्षेसंदर्भात कसं प्रावधान असतं?
ह्यांचा ही जे आरोपी आहे कुठे म्हणजे खूप लांब लांब बसलेले आहे. काही लोक दिल्ली, राजस्थान आणि काही लोक VPN देखील वापरत आहेत. म्हणजे ह्याला ट्रेस करणं म्हणजे खूप डिफिकल्ट टास्क आहे. बट त्याच्यात जे पैसे आहे पैसे पूर्ण रिकव्हरी करण्यात आलेले आहे. नवीन BNS आणि IT act अंतर्गत चांगल्या शिक्षा, काही कलमांतर्गत 5 वर्ष, काही कलमांतर्गत 7 वर्षाचं शिक्षा.
पण आता
सर, या प्रकरणामध्ये पूर्ण कोर्टाचा आणि पोलीस स्टेशनचा आभास तयार केला गेला होता, तर तो नेमका कसा होता?
या प्रकरणामध्ये सर बघायला गेलं आरोप कोर्टाचा एक ॲनिमेशनद्वारा किंवा व्हिडिओ कॉलिंगद्वारा
व्हिडिओ कॉलिंगद्वारा त्यांचं बॅकग्राऊंड आणि त्यांनी जे काही ड्रेस घातलेला आहे त्यांचा एक पोलीस ऑफिसरसारखा ड्रेस घातला, त्यांच्या बॅकग्राऊंड पोलीस स्टेशनसारखं दाखवलं होतं. जे जज जे कोर्ट रूमसारखं जे जज ज्या पद्धतीनं कोट घालतात त्या पद्धतीचं पूर्ण कोट घातलं होतं. म्हणजे जेणेकरून जे कोणी माणसं समोरच्या माणसांना पूर्ण विश्वास पटेल त्या पद्धतीचं त्यांचं भाषा, वेशधारण सर्व गोष्टी होत्या आणि जे डॉक्युमेंट त्यांना दाखवत होत्या, जजमेंट्स काय डिजिटल अरेस्ट सर्व म्हणजे एकदम जेन्युन वाटेल तशा पद्धतीचं होतं.
एखाद्या चित्रपटाला असतात तशात.
एखादी चित्रपटाला असतील म्हणजे चित्रपटाला पण म्हणजे एवढं चिटिंग होणार नाही, मग त्याच्यापेक्षा जास्त भारी चिटिंग आहे.